नमस्कार, Dhuri's Creations आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
आज मी ओल्या काजूची उसळ बनवत आहे. जर तुम्हाला अशी उसळ बनवायची असेल आणि ओले काजू मिळत नसतील तर सुके काजू दोन ते अडीच तास भिजत घालावे पाण्यात आणि मग त्याची अशा प्रकारे उसळ बनवावी.
हे ओले काजूगर मी ऑनलाईन मागवले आहेत. सध्या अकराशे ते दीड हजार रुपये किलो असा याचा भाव आहे. फेब्रुवारी महिन्यापासून ओले काजूगर बाजारात येतात. प्रथम कोमट पाणी करून दहा ते पंधरा मिनिटं काजूगर त्यात ठेवून द्यावेत. पाणी जास्त गरम करू नये. आता त्याची बाहेरची सालं काढून घेऊया. काजूमध्ये मोठ्या प्रमाणात विटामिन्स आणि मिनरल्स असतात. तसेच बी पी आणि कोलेस्ट्रॉल काजूमुळे नियंत्रणात राहतो, म्हणून आपण काजू थोडेफार खाल्ले पाहिजेत. काजूच्या उसळीसाठी साहित्य: ओले काजू, कोथिंबीर, हळद, मालवणी मसाला, एक कांदा उभा चिरून, एक टोमॅटो बारीक चिरून, एक वाटी खोबरे, मीठ, आल्याचा छोटासा तुकडा, लसणीच्या पाच सहा पाकळ्या, एक चमचा गरम मसाला आणि एक बटाटा. आता आपण कढईत कांदा भाजून घेऊया. तो थोडासा सोनेरी झाला की त्यात खोबरे भाजून घेऊया. आपलं खोबरं आता भाजून झालं आहे, त्यातच आपण कोथिंबीर पण टाकूया. आता मिक्सरमध्ये आलं लसूण आणि मसाला वाटून घेऊया. पूर्वी आम्ही पाट्यावर वाटण करायचो तेव्हा मसाल्याबरोबर आलं लसूण आई किंवा काकी वाटायला द्यायच्या. आता हे झालं आहे, त्यातच खोबरं बारीक करून घेऊया. आता एका पॅनमध्ये तेल टाकून कांदा फोडणीला घालूया. तो थोडा सोनेरी झाला की त्यात टोमॅटो घालूया. त्यात थोडंसं मीठ टाकूया म्हणजे टोमॅटो लवकर शिजेल आणि त्यावर दोन ते तीन मिनटं झाकून ठेवूया.
आता त्यात हळद टाकूया.
आलं लसूण आणि मसाल्याची पेस्ट घालून
तेल सुटलं की त्यामध्ये बटाटा आणि काजूगर घालूया
आणि ते हलक्या हाताने परतून घेऊया, नाहीतर गरांचे तुकडे होतात. आता त्यात गरम पाणी घालूया, थोडंसं मीठ घालूया आणि चार ते पाच मिनटं झाकण ठेवूया. आता बटाटा शिजला की नाही ते चेक करूया.
आता त्यात गरम मसाला टाकूया
आणि त्यात वाटण घालूया. मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घालून सहा ते सात मिनटं झाकण ठेवूया. हे काजू चिकन, वांगा बटाट्याची भाजी, शेवग्याच्या शेंगांच्या भाजीत खूप छान लागतात. अशा प्रकारे आपली उसळ तयार आहे.
जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.